सरकारतर्फे दुधाला सरसकट दरवाढ करण्यासाठी फुलंब्री टी पॉईंट येथे मंगळवार रोजी 10:30 वाजता रस्ता रोको करण्यात आला होता. यात तालुक्यातील सर्व शेतकरी आणि काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सामील झाले होते.
छत्रपती संभाजीनगर व जालना लोकसभा खासदार डॉक्टर कल्याण काळे आणि विलास औताडे अध्यक्ष maharashtra प्रदेश काँग्रेस सेवा दल यांच्या मार्गदर्शनाखाली युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विश्वास औताडे यांच्या नेतृत्वाखाली रस्ता रोको आयोजित करण्यात आला होता. यात शेतकऱ्यांच्या कुठल्याच मालाला सरकार हमीभाव देत नसून शेतीला असलेला जोडधंदा म्हणून शेतकरी पशुपालक व्यवसाय करत होता. मात्र पशुखाद्य महाग झाल्यानं त्यातही शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले असून शासनातर्फे तुटपुंज्या भावात दूध खरेदी केली जात आहे. आंदोलनामधील महत्त्वाचे विषय होते की दुधाला सरसकट 40 रुपये भाव देण्यात यावा. सरकारने 5 रुपये अनुदान देण्यात येणार आहे, त्यामध्ये कोणतीही जाचक अट ठेवण्यात येऊ नये. केंद्र सरकारकडून दूध पावडर आयात करण्यात येत आहे, ती लगेच बंद करण्यात यावी. याकरिता फुलंब्री टी पॉईंट येथे रस्ता रोको करण्यात आला होता. रस्ता रोको दरम्यान वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी शासनाचा निषेध म्हणून रस्त्यावर दूध सांडण्यात आलं. यावेळी सरकारविरुद्ध घोषणाबाजी करत असतानाच विद्यमान आमदार हरिभाऊ बागडे यांच्या विरुद्ध सुद्धा घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष विश्वास औताडे, काँग्रेस तालुकाध्यक्ष संदीप बोरसे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. बघूयात.
काय प्रमुख मागणी आहे?
आम्हाला शेतकऱ्यांना सरसकट 40 रुपये पर लिटर हे भाव हा अपेक्षित आहे, परंतु मागच्या 2 वर्षापासून 23 रुपये, 22 रुपये, 24 रुपये अशा प्रमाणात भाव चालू आहे. आणि आमची अशी मागणी आहे की 40 रुपयापेक्षा कमी शेतकऱ्याला परवडत नाही, ते पण परवडत नाही, परंतु आमचा शेतकरी सहनशीलता आहे, मग 40 रुपये जरी दिले तरी आमची रोटी रोटी त्याच्यामध्ये जगती, अशा पद्धतीने आपली ही पद्धत आहे. परंतु आजही सरकार त्याच्याकडे दुर्लक्ष करते. आमचं सरळ सरळ म्हणणं आहे की कमीत कमी 40 रुपयाच्या पुढं आम्हाला भाव पाहिजे. दुसरा महत्त्वाचा विषय असा आहे की 5 रुपयाचं अनुदान शासन म्हणतं जाहीर केलं. आता मी सातत्यानं त्याच्या पाठपुरावा करतो.
करायचं काय? या ठिकाणी फुलंब्री टी पॉईंट येथे दूध दरवाढीच्या संदर्भात आंदोलन या ठिकाणी छेडलं गेलं आहे, रस्ता रोको केलेला आहे. मी सरकारला सांगू इच्छितो की माझ्या शेतकऱ्याला आम्हाला 40 रुपये दूध लिटर प्रमाणे सरसकट या ठिकाणी भाव भेटला पाहिजे. शेतकऱ्याचा असेल, तुम्ही म्हणतात की 5 रुपये आम्ही अनुदान घेत दिले आहे. अहो, तुम्ही नुसतं फक्त काळे कागद करताय. मागच्या 6 महिन्यापूर्वी सुद्धा तुम्ही हेच आम्हाला सांगितलं होतं की 5 रुपये अनुदान या ठिकाणी सरसकट देईल, पण काही त्याची पूर्तता झालेली नाहीये. हे झाला दुधाचा भाव. शेतकऱ्याचा असेल, माझा फुलंब्री तालुका या ठिकाणी वंचित आहे अनुदानापासून. बाकीचे पीक विमा असेल, नाही तर अजून बाकीच्या इतर योजना असतील, सरकारने नुसतं भूल थापायचं या ठिकाणी प्रत्येक गोष्टी ते करता आहे.